नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे M P S C journey YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण धर्मादाय आयुक्तालय भरती दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड कट ऑफ पाहणार आहोत. आपण धर्मादाय आयुक्तालय भरती कट ऑफ दोन हजार पंचवीस, ठीक आहे. तसेच आपण त्याच्यासोबत तुम्हाला प्रूफही दाखवणार आहोत, ज्याच्यातून आपण पोलमधून जो आपण कट ऑफ ठरवलेला आहे तो सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. प्रथम आपण जागा बघणार आहोत, त्याच्यानंतर आपण तुम्हाला पोल दाखवणार आहे आणि जे मार्क्स माझ्या जेन्युइन जे मार्क्स आहेत, जे टॉप फाय मार्क्स आहेत तेही तुम्हाला दाखवणार आहे मी आणि नंतर आपण कट ऑफ पाहूया. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सर्वात प्रथम आपण निरीक्षकच्या जागा बघून घेऊया, ठीक आहे. ओपनसाठी, अराखीव पदासाठी मेलसाठी अकरा आहेत आणि फिमेलसाठी सुद्धा अकरा आहेत, ठीक आहे. ह्या जागा तुम्ही बघून घ्या. नंतर कट ऑफ सांगताना तुम्हाला तुम्हालासुद्धा तिकडे मी जागा दाखवून देईल, ठीक आहे. एकूण आरक्षित जागा किती आहेत, म्हणजे का रिझर्वेशन किती एकूण जागेसाठी, बत्तीस जागांसाठी आहे मेलसाठी, ठीक आहे. ही जागा नंतर बघून घ्या तुम्ही, ठीक आहे, व्हिडिओ पॉज करून. आणि वरिष्ठ लिपिकसाठी जागा बघून घेऊया. अराखीव पदासाठी टोटल सहा आहेत आणि मेलसाठी दोन आणि फिमेलसाठी दोन आहेत, ठीक आहे. ह्याही तुम्ही जागा बघून घ्या. मी ज्या निरीक्षकच्या जागा आहेत त्या कट ऑफ सांगताना तुम्हाला त्या जागा तुम्हाला दाखवून देईल, ठीक आहे. हा जो पोल घेतला होता त्याच्यामध्ये बघा मार्क्स जे सगळ्यात जास्त म्हटलं तर इथे जास्त टक्केवारी आहे बघा, एकशे बेचाळीस पन्नास ते पन्नास साठपर्यंत आणि एकशे ब्याऐंशी प्लस हे बारा टक्के आहेत आणि बारा टक्के म्हणजे चौदाशे जणांनी हे एकशे ब्याऐंशी प्लस मार्क्स टिक केलेला आहे पोल हा, ठीक आहे. आणि जो एकशे बहात्तर ते एकशे ऐंशी जो नऊ टक्के आहे तो जवळपास एक हजार अठ्ठावीस जणांनी हे केलेलं आहे, ठीक आहे. हा पोल जी हा एकशे बहात्तर ते एकशे ऐंशीमध्ये हा पोल टिक केलेला आहे, ठीक आहे. आणि हे तुम्हालाही माहीत आहे जे एकशे ब्याऐंशी प्लस आहे ते किती जेन्युन आहे, जे चौदाशे जण आहेत हे ह्याच्यामध्ये किती जेन्युन आणि किती फेक आहे हे तुम्हालाही माहीत आहे. त्यामुळे जास्त मी त्याच्या आधारावर पण हे ह्या पोलच्या आधारावर पण घेतलेला नाही आहे कट ऑफ, ठीक आहे. जे माझ्याकडे जेन्युन मार्क्स आले त्याच्यावरती जास्त करून मी हा कट ऑफ ठरवलेला आहे, ठीक आहे. हा तुम्ही पोल बघू शकता, धर्मादाय आयुक्तालय भरती जो स्कोर जो स्कोर मी पोल टाकला होता त्याचा तो रिझल्ट आहे, ठीक आहे. पोलचा एवढ्या जणांनी वोट केलेले होते, अकरा हजार आठशे पन आठशे पाच जणांनी, ठीक आहे. तर हे एका चॅनलवरती टाकला नव्हता नव्हता हा पोल, तर हा विविध चॅनलवरती पोल टाकला होता, त्यामुळे एवढे वोट आलेले आहेत, ठीक आहे. नाहीतर तुम्हाला वाटेल एका चॅनलवरती एवढे वोट्स कसे येतील, तर हा खूप चॅनलवरती ट्रान्सफर केलेला होता, फॉरवर्ड केलेला होता हा पोल, ठीक आहे.
तर जे माझ्याकडे जेन्युन जे मार्क्स आलेले आहेत ते तुम्हाला दाखवतो मी. आपल्याकडे आलेले धर्मादाय निरीक्षक या पदासाठी टॉप फाय स्कोरर तुम्हाला सांगतो मी. जो माझ्याकडे हायेस्ट आलेला स्कोर आहे तो पंचावन्नचा आहे, नंतर एक्क्याण्णवचे दोन आहेत मार्क्स, परत एकोणनव्वदचा एक होता आणि अठ्ठ्याऐंशीचा एक होता. ठीक आहे, हे टॉप पाच स्कोरर आहेत माझ्याकडे आलेले. ठीक आहे, ह्याच्यापेक्षाही जास्त असू शकतात किंवा कमी असू शकतो, पण जे पाच माझ्याकडे आलेले आहेत टॉप स्कोरर, ज्यांनी जेन्युन मला रिस्पॉन्स शीट पाठवलेले आहेत ते हे आहेत. ठीक आहे, आता आपण कट ऑफ मेन मुद्द्यावर येऊया. आपण जो धर्मादाय आयुक्त भरती दोन हजार पंचवीस अंदाजित कट ऑफ आपण सांगणार आहे त्याच्यावरती आपण येऊया. ठीक आहे, जो ओपनचा कट ऑफ आहे तो एकशे अठ्ठ्याहत्तर ते ब्याऐंशी लागेल आणि ओपनच्या जागा आहेत अकरा. ठीक आहे, मी फक्त या ज्या जागा आहेत त्या मेलच्या सांगणार आहेत. ठीक आहे, का किती जागा आहे, किती कट ऑफ लागू शकतो, एकशे अठ्ठ्याहत्तर ते ब्याऐंशी लागू शकतो कट ऑफ. ठीक आहे, आणि जो फिमेलचा कट ऑफ असणार आहे तो मेलपेक्षा दोन ते चार मार्काने कमी लागतो. ठीक आहे, त्यामुळे तो तुम्ही गृहीत धरून चाला. ठीक आहे, ओपनचा हा झाला. ओ बी सीचा एकशे शहात्तर ते अठ्ठ्याहत्तर लागेल आणि ज्या ओ बी सीच्या जागा आहेत त्या आहेत सहा जागा आहेत मेलच्या. ठीक आहे, ओ बी सीच्या, त्यामुळे एकशे शहात्तर ते अठ्ठ्याहत्तर लागू शकतो. हा अंदाजित आहे. ई डब्ल्यू एसच्या जागा आहेत पाच आणि त्याचा कट ऑफ एकशे बहात्तर ते चौऱ्याहत्तर लागू शकतो, कमी लागू शकतो, कारण ई डब्ल्यू एसचा जर ट्रेंड बघितला तर हा कट ऑफ कमी होत झाला, त्याचा ग्राफ खाली चालला आहे. ठीक आहे, कारण की ह्याचं जी पब्लिक आहे ती कमी झालेली आहे, त्यामुळे ई डब्ल्यू एसचा कट ऑफ कमी लागू शकतो एकशे बहात्तर ते चौऱ्याहत्तर. परत S C B C, S C B सीच्या जागा आहेत सहा आहेत. ठीक आहे, त्याचा कट ऑफ एकशे शहात्तर ते अठ्ठ्याहत्तर लागू शकतो. ठीक आहे, परत एस सी, एस सीच्या जागा आहेत चार, त्याचा कट ऑफ लागू शकतो एकशे सत्तर ते बहात्तर. एस टीच्या जागा आहेत तीन, त्याचा कट ऑफ एकशे सहासष्ट ते अडुसष्ट लोवेस्ट लागतो, माहीत आहे आपल्याला. ठीक आहे, एस टीचा. परत एस बी सीचा एकच जागा आहे एस बी सीची, त्याचा कट ऑफ एकशे शहात्तर ते अठ्ठ्याहत्तर, जास्तही लागू ऐंशीपर्यंत लागू शकतो, एकशे ऐंशीपर्यंत, कारण की एकही एकच जागा आहे. एकशे ऐंशीपर्यंत कदाचित लागणार, कारण ओपनच्या तिथपर्यंत येतील जागा, त्यामुळे एस बी सीचा एकशे शहात्तर ते अठ्ठ्याहत्तर लागू शकतो. ठीक आहे, आणि एन टीच्या एन टीच्या जागा कशा तीन, दोन आणि एक आहेत. ठीक आहे, बी, सी आणि डी. ठीक आहे, त्यामुळे ह्याचा कट ऑफ हा तिथेच फिरतो, तिन्ही ती तिन्हीचा प्रवर्गाचा कट ऑफ हा तिथेच फिरतो, बी आणि सी डीचा एकशे चौऱ्याहत्तर ते अठ्ठ्याहत्तर फिरतो. ठीक आहे, हा कट ऑफ होता, अंदाजित कट ऑफ आहे आपला. ओपनचा अजून एकदा मी कट ऑफ सांगतो, ओपनचा एकशे अठ्ठ्याहत्तर ते ब्याऐंशी लागेल, जागा अकरा आहेत, हा फक्त अंदाजित कट ऑफ आहे. ठीक आहे, तसेच तुम्ही मला तुमचा कट ऑफ, तो तुम्हाला तुमचा जो मार्क्स आहेत मला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला सांगेल तुम तुम्ही होप्स धरू शकता की नाही, तुम्हाला सांगेल मी तुमचे चान्सेस किती आहेत ते. ठीक आहे, तर प्रत्येकाने ज्यांनी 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 रिस्पॉन्स शीट चेक केलेली आहेत त्यांनी नक्की आपले मार्क्स कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर तुम्ही चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
आणि तसेच आपल्या Telegram Channel चे लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही जॉईन करू शकता. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. जय हिंद.